संताराम सराटे, सराटे, किरण संताराम सराटे. मुक्काम पोस्ट आहे आपला हा पंढरपूरच म्हणायचं थोडक्यात, काय हरकत नाही. प्लॉटिंगचा पॉईंट आहे साधारणतः एक 350 ते 450 फुटापर्यंत इथं डॉमेस्टिक वॉटर पर्पज हा उद्देश आपल्याला सिद्ध होईल. PQWT मिशनच्या साह्याने आपण त्याच पद्धतीनं fresh result system 1, magnetic dowsing, yellow rod आणि नाटकी साह्याने या ठिकाणं जे काय खडकाचा प्रकार आहे तो काळा मांजऱ्या आहे.
साधारणतः.
त्याच पद्धतीनं काळसर तांबूस खडकाचाही प्रकार आहे आणि काळसर तांबूस खडकाच्या प्रकारातून इथं आपल्याला पाण्याचा लाभ मिळेल. तांबडा मांजऱ्या निघण्याची शक्यता आहे, तांबड्या मांजऱ्यातूनही पाणी मिळेल इथं. काळा पाषाणाचा थर असल्यानंतर हिरवट मांजऱ्या लागेल आणि हिरवट मांजऱ्यातून या ठिकाणी हिरवट पोपटी कलरची गार पाण्याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. साधारणतः 1.5 इंचीच्या पुढे पाण्याचा लाभ मिळेल असा एक अंदाज आहे. आणि फ्रेश सिस्टम सुद्धा या ठिकाणी योग्य ते कार्य करतं, म्हणजे डॉमेस्टिक वॉटर पर्पज हा योग्य पॉईंट आहे. आणि 3 लेअर आहेत बरं का. साधारणतः 100 ते 125 फुटाच्या आत एक लेअर मिळेल. त्याच पद्धतीनं 265 ते 300, 325 पर्यंत एक आणि 450 फुटाला एक पॉईंट मिळेल. गणपतीवरती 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 शेती खाली नारळावरती पाणी सोडा, सोडा चालू. गंगा जमुना ब्रह्मपुत्रा कृष्णा कावेरी तापी नर्मदा गोदावरी भीमा चंद्रभागा नर्मदा माझे तुमच्या चरणाची कुलदेवताय नमो नमः, प्राणदेवताय नमो नमः, कुलदेवताय नमो नमः. नारळ फोडा आणि नारळ पाणी गणपतीला सोडा. 44 फुटाला काळसर तांबूस खडक लागला आणि 54 फुटाला हे पाणी वाहायला लागलंय. तांबड्या मांजऱ्यामध्ये हे मिळालेलं पाणी. आजच बोर पॉइंट पाहिला आणि लगेच गाडी हे चालू केली. 90 ते 92.5 फुटाला काळसर तांबूस खडक लागून नंतर हे पाणी वाढलेलं आहे. छान पाणी मिळालं.
170 फुटाला एक तांबडा मांजऱ्या लागून नंतर पाणी थोडं वाढलेलं आहे. 290 फुटाला हे पाणी नंतर वाढले हिरव्या मांजऱ्यामध्ये. 290 फुटाला हिरव्या मांजऱ्यामध्ये हे एक पाणी वाढलेलं आहे.